आज आपण बनवतोय भाकरीबरोबर खाण्यासाठी झणझणीत अशी आमटी. चपातीबरोबर देखील तुम्ही ही आमटी खाऊ शकता, रोटी, चपाती, फुलके आणि भातासोबत देखील, पण भाकरीसोबत मजा येते. तर चला वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. गॅस चालू केला, तवा ठेवूयात त्याच्यावरती. शक्यतो लोखंडाच्या तव्यावरतीच मसाले भाजून घ्यायचे. ही आमटी आपण काळ्या मसाल्याची करणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण घेतल्यात खुरासणे. खुरासण्याचं झाड जसं सूर्यफुलाचं झाड असतं ना तसंच असतं, छोटंसं फूल असतं त्याचं पिवळ्या कलरचं. तर चला नंतर ती कहाणी आपण बघूयात. तर आता खुरासणे आपले पहिले भाजून घेऊयात, कारण ते लगेच करपतात. तर मंद आचेवरती त्याला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजलेत हे कसं कळायचं, तर ते लगेचच तव्यावरून उड्या मारायला सुरुवात करतात बाहेर. म्हणून सगळ्या बाजूने सगळे खुरासणे व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत, म्हणून सतत हलवत राहायचं आणि मंद आचेवरच खुरासणे भाजून घ्यायचे, नाहीतर ते लगेचच करपतात आणि कलरनेही काळे आहेत, त्याच्यामुळे करपलेले जळालेले कळणार नाहीत. तर त्याचा एक स्मेल येतो छान असा, आणि भाजलेत म्हणजे ते लगेचच बाजूला तवा सोडून उडायला सुरुवात करतात. तर चला चांगले भाजून झालेले आहेत, एका ताटलीमध्ये काढून घेते आणि आपल्याला ते थंड करायचे. तर ते थंड होतात तोपर्यंत आपण सुकं खोबरं जे पातळ काप करून घेतले ते चांगलं भाजून घेऊयात. तेल न घालताच मसाले शक्यतो भाजून घ्यायचे, तेलाची गरज नाही खोबऱ्याला, तसंही तेल सुटतं. मंद आचेवरच खोबरं देखील भाजून घ्यायचं, नाही तर ते देखील लगेचच करपून जाईल. आणि त्याचे पातळ काप केल्याने मिक्सरचं भांडं लवकर खराब होत नाही, ब्लेड, आणि पटकन मसाला बारीक होतो, म्हणून पातळ काप करून घ्यायचे. आता इथे धना आपण अख्खा धना घेतला एक चमचाभर, धना पूड देखील तुम्ही वापरू शकता. पण आता बाकीचे मसाले आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, तर त्याच्यासोबत अख्खे धने आपण भाजून घेऊयात मंद आचेवरती. ते देखील अजिबात करपून द्यायचे नाहीत, छान असे भाजून घ्यायचे मंद आचेवरती. आता या मसाल्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या घालणार आहोत. तर 2 हिरव्या मिरच्या अशामध्ये मी तोडून घेतल्या, जेणेकरून त्या तव्यावरून उडी मारणार नाहीत बाजूला. तर या मिरच्या तव्यावरती ठेवल्यात आणि त्याच्यावरतीच मी आता कांदा पसरून घालते. जो कांदा थोडा मोठा मोठाच कापून घेतला आहे, कारण आपण तो भाजून मिक्सरमध्येच लावून घेणार आहोत. लसूण घेतलेला आहे, गावठी लसूण आहे. सध्या लसूण खूप महाग आहे आणि गावठी लसूण वापरला तर त्याची जी साल आहे ती नाही काढली तरी चालते, त्या सालीमध्ये देखील कॅल्शियम असतं. तर चला लसूण मिरची देखील कांद्यासोबत बारीक म्हणजे चांगली भाजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या आहेत, अजिबात बाजूला उडाल्या नाहीत. आता या वाटणामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. कधी वाटणामध्ये कोथिंबीर घालाल त्यावेळेस शक्यतो देठ देखील वापरायचे, जिथून कोथिंबीरीचा देठ सहज तुटतो असे देठ देखील वापरायचे. त्याने मसाला चांगला चवदार बनतो. कालवणाला देखील जो आपण भाजी करतो, आमटी करतो त्याला मस्त चव येते. तर चला आता सर्वात पहिल्यांदा आपण मिक्सरचं भांडं कोरडं असतानाच खुरासणे आणि धने वाटून घेऊयात. धने थोडे ओले झाले तर वाटतील, पण खुरासणे चांगले वाटले जात नाहीत, म्हणून ते पहिल्यांदा सुकेच वाटून घ्यायचे. तर ते वाटून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं देखील फिरवून घेतलं. तुम्ही बघू शकताय ते पहिल्यांदा फिरवलं म्हणजे वाटण छान वाटलं जातं. आता भाजून घेतलेला कांदा, लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या हे देखील आपण त्याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. थोडंफार गरम असेल, खूप थंड झालं नसेल तरी देखील आपण आता हे ओलं वाटण वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत. खूप जास्त पातळ करायचं नाही, कारण परतायला आपल्याला जास्त वेळ लागायला नको. तर वाटण आपलं तयार झालेलं आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल घातलं आणि तेलामध्ये कढीपत्ता असेल तर त्याची फोडणी तुम्ही देऊ शकता, बाकी जिरे मोहरी घालायची गरज नाही. डायरेक्ट मसाला घालायचा, जे वाटण आहे ना आपलं ते घालायचं आणि त्याच्यावरती मसाल्याच्या डब्यातील पावडर मसाले घालायचे. त्याच्यामध्ये हळद घालायची, 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. कितपत आपल्याला तिखट हवं आहे तसं आपण त्याच्यात लाल तिखट घालणार आहोत. तर मी इथे जिरे पावडर घातलेली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, आणि ही आहे लाल मिरची पावडर. तर पहिल्यांदा 2 मिरच्या आपण वाटणामध्ये वाटल्यात, त्याच्यामुळे त्याचा अंदाज घेत मी मिरची पावडर घातली. आता फोडणीमध्येच कोथिंबीर देखील घालायची. आपण वाटणामध्ये देखील वाटलेली आहे, तरी देखील फोडणीमध्ये कापलेली कोथिंबीर मी येथे घातलेली आहे. शेवटी आपण कोथिंबीरीने गार्निशिंग करतो, तिची चव कधीही भाजीमध्ये उतरत नाही, ती फक्त दिसायला भाजी टेम्पटिंग दिसते, छान दिसते. तर आता ही जी फोडणी आहे हिला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपण चांगले तव्यावरती भाजून घेतलेच होते, तरी देखील या मसाल्याला आपलं चांगलं तेल सुटेपर्यंत, हलकं होईपर्यंत ही फोडणी तयार करायची आहे. तर ते स्टीलची कढई आहे म्हणून मी थोडंसं पाणी घातलं मिक्सरच्या भांड्यामध्येच हिसळून 2 चमचे आणि झाकण ठेवून मंद आचेवरती वाटण चांगलं हलकं होईपर्यंत, चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता इथे 1 चमचाभर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्ही वाटण वाटतानाच त्याच्यामध्ये थोडेफार शेंगदाणे भाजलेले वाटून घेऊ शकता. तर त्याने मसाला थोडासा चिकट होतो वाटणामध्ये शेंगदाणे वाटले तर, म्हणून मी कूट घातलेला आहे वरून. तर हे आहेत घेवड्याच्या शेंगांमधील दाणे. बऱ्याच वेळा निबार कडक अशा घेवड्याच्या शेंगा असतील तर भाजी खायला नको बोलणारी ही घेवड्याच्या दाण्यांची आमटी आवडीने नक्कीच खातील. तर हे दाणे आपण चांगले धुवून घेतलेले आहेत आणि या मसाल्यामध्ये आपण मिनिटभर त्यांना परतून घेऊयात. खूप छान लागते ही दाण्यांची आमटी, जशी की पावट्याचा भात, पावट्याची आमटी, वालाची आमटी, तसेच ही घेवड्याच्या दाण्यांची आमटी देखील तोडीस तोड लागते. खूप छान गरमागरम भाकरीसोबत भातासोबत अतिशय छान लागते. सोबतच चपाती, फुलके, नान याच्यासोबत देखील तुम्ही खाऊ शकता. कोणत्याही प्रकारच्या भाकरीसोबत ती खाऊ शकता. नाचणीची असो, ज्वारीची, बाजरीची असो किंवा गव्हाच्या पिठाची रोटी असो, चपाती असो. तर आता एक मिनिटभर मसाल्यामध्ये हे दाणे चांगले परतून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर ज्यावेळेस आपण पाणी घालणार आहोत तर त्यावेळेस या दाण्यांना जेवढं पाणी लागणार आहे त्याचा अंदाज घेऊन आणि आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा अंदाज घेऊन पाणी घालायचं. तर मी इथे 2 ग्लासभर पाणी घातलेलं आहे. अर्ध ग्लास पाणी हे जे दाणे आहेत याला लागणार आहे, कारण आपण हे दाणे कच्चेच घातलेले आहेत, त्याला आपण उकडून घेतलेलं नाही. उकडून घेतलं तरी चालेल, मग जास्त पाणी घालायची गरज नाही, फक्त उकळी येईल एवढंच थोडंसं आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढंच पाणी घालायचं, कारण मग आपण ते उकडून घेतलेले असतात, त्याच्यामुळे दाणे शिजायला पाणी लागत नाही. तर चला चवीनुसार मीठ घातलं आणि ज्यावेळेस आपण कच्चेच दाणे घालतो त्यावेळेस दाणे शिजण्यासाठी अर्धा ग्लास तरी पाणी हवं आहे आणि जेवढा रस्सा आपल्याला हवा आहे तर मग इथे 2 ग्लास पाणी घातलं तर अर्धा ग्लास दाणे शिजण्यासाठी लागेल आणि 1.5 ग्लास ते 1.25 ग्लास आपला रस्सा भाजी तयार होईल. तर चला आता हे दाणे शिजेपर्यंत आपल्याला ह्या आमटीला शिजू द्यायचं आहे. मोठा गॅस करूयात आणि मोठ्या गॅसवरती छान अशी उकळी येईल. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा. तुम्ही अर्धवट झाकण त्याच्यावरती ठेवू शकता, नाहीतर मोठाच गॅस ठेवला तर तुम्ही गॅसजवळ असाल तरच कधीही आमटीला किंवा दुधाचा कुठलाही पदार्थ असेल तरच मोठा गॅस ठेवायचा. पण एकदा उकळी आली रस्सा भाजीला कधी तर ती बारीक गॅसवरच मंद आचेवरच चांगली शिजवून घ्यायची, झाकण ठेवून शिजवून घ्यायची. पालेभाज्या असतात त्यांना झाकण न ठेवता शिजवलं तरी चालतं, त्यांचा कलर जात नाही. तर आता ही आमटी आहे, हिच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि मंद आचेवरती तिला शिजू देणार आहे. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. मोठ्या गॅसवरती उकळी आली की गॅस मंद मध्यम करायचा आणि छान अशी आरामात ती उकळू द्यायची.
जोपर्यंत हे दाणे शिजत नाही तोपर्यंत आपल्याला तिला उकळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं, एकदा मिक्स करून घ्यायची, कारण का मसाला जो असेल तो तळाला लागू शकतो. आणि शक्यतो ज्यावेळेस आपण स्टीलची कढई वापरतो त्यावेळेस पटकन भाज्या करपू शकतात, म्हणून सतत हलवत राहायचं मध्ये मध्ये 2-3 मिनिटांनी. आता हे दाणे शिजण्यासाठी मंद आचेवरती आपल्याला 10-12 मिनिट तरी लागणार आहे. म्हणजे ही आमटी आपली मंद आचेवरती 10-12 मिनिट तरी शिजणार आहे. तर मध्ये मध्ये चेक करायचं 5-6 मिनिट झाल्यानंतर कितपत दाणे शिजलेले आहेत. तर अजून शिजलेले नाहीत तर आपण झाकण ठेवूयात आणि मंद आचेवरती या आमटीला छान असं शिजू देऊयात. हे दाणे शिजलेत चेक करायचं, दाणे शिजलेत म्हणजे आपली आमटी छान झालेली आहे. आता या आमटीसोबत खाण्यासाठी आपण बाजरीची भाकरी करणार आहोत. तर बाजूला मी बाजरीची भाकरी करण्याची तयारी केलेली आहे. तर आमटी होती, अजून थोडं 2-3 मिनिट आपण तिला शिजू देऊयात. दाणे शिजलेले आहेत तरी देखील अजून 2-3 मिनिट मी ती उकळू देणार आहे. तोपर्यंत छान अशी बाजरीची भाकरी मी थापून घेतली आणि तव्यावरती घालून घेतली. भाकरी देखील तव्यावरती घातली की लगेचच पाणी लावून घ्यायचं आणि ज्यावेळेस आपण पाणी लावतो ना त्यावेळेस गॅस बारीक करायचा, नाहीतर चटका बसू शकतो जे नवशिके असतात ते. आणि ज्यांना सराव आहे ते तर कशाही पद्धतीने भाकरी करू शकतात. तसंही भाकरी करताना हाताला चटके बसतात, तव्याचा चटका बसलेला असतो. जसं की बोलतात ना, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर चला, वरच्या भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे. बाजूला आपली घेवड्याच्या दाण्यांची छान अशी मस्त काळ्या मसाल्याची आमटी तयार होती. काळ्या मसाल्याची याच्यासाठी की आपण त्याच्यामध्ये खुरासणे वापरले जे की काळ्याच कलरचे असतात आणि बऱ्याच वेळा बरेच जण खुरासणे वापरत नाही तरी देखील काळा मसाला, कारण त्याच्यामध्ये खोबरं चांगलं काळं असं भाजून घेतलेलं असतं आणि जाळावरती भाजलेलं असतं किंवा गॅसवरती भाजलं तरी चालतं. आणि कांदा देखील एकदम खूप जास्त डार्क कलरवरती भाजलेला असतो आणि तो मसाला काळा मसाला होतो आणि रस्सा देखील त्याच कलरचा होतो. आपण इथे कांदा देखील भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि खुरासणे घातलेले आहे. तर त्याच्यामुळे ही काळ्या मसाल्याची आपली घेवड्याच्या दाण्यांची आमटी बनते. तर चला, आता इकडे पीठ मळताना वरची भाकर सुकी झाली होती म्हणून मी पुन्हा एकदा पाण्याचा हात फिरवला आणि आता भाकरी मी पलटी करून घेते. आणि भाकरी करताना शक्यतो लोखंडाच्या तव्यावरच करायच्या, कारण लोखंडाच्या तव्यावरती भाकरी चपात्या केल्या तर आपल्या शरीराला भरपूर लोह मिळतं, नाही तर मग आपल्याला आयर्नच्या टॅबलेट खायला लागतात. जसे की आपण डी व्हिटॅमिन आपल्याला सकाळी सकाळी कोवळ्या उन्हात गेलो आपण तर जे फुकट मिळतं सूर्यदेवांमुळे तेच आपण डी व्हिटॅमिनसाठी टॅबलेट खातो, इंजेक्शन घेतो.
त्याच्यासाठी मी म्हणत असते सकाळी सकाळी 40 मिनिट चाला, गोल्डन फूड रेसिपीचा ब्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. तर चला, भाकरी झालेली आहे. ती भाकरी पापड येण्यासाठी मी जाळावर न ठेवता गॅसवर तशीच उलटी केलेली आहे. मस्त अशी छान अशी त्याला चुलीसारखाच कडक असा पापोडा येतो. तर तुम्हाला मी एकदा ही रस्साभाजी दाखवते, आमटी आपली घेवड्याच्या दाण्याची. तर एकदा चेक करूयात आपण हा दाणा शिजलेला आहे की नाही. तर दाणे शिजलेलेच आहेत, खूप गरम आहे. तर हो, दाणे शिजलेले आहेत म्हणजे आपली आमटी तयार झालेली आहे. तर चला, भाकरी देखील तयार होत आलेले आहेत. मस्त अशा बाजरीच्या भाकरीसोबत भातासोबत ही आमटी एन्जॉय करायची आहे. तुम्हाला देखील ज्यावेळेस तुम्ही बाजारातून घेवड्याच्या शेंगा आणाल आणि त्याच्यामध्ये काही असतात ज्याच्यामध्ये मोठे मोठे दाणे असतात, निबार असतात, कडक असतात, तर त्या दाण्यांची आमटी किंवा तुम्ही भातासोबतमध्ये देखील घालू शकता. दाण्यांचा भात किंवा ही दाण्यांची आमटी देखील खूप छान लागते. तर आमटी झालेली आहे, गॅस मी बंद केला आहे आणि शेवटी पुन्हा कापलेली कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये घातली. तुम्ही बघू शकता छान अशी मस्त आमटी आपली तयार झालेली आहे. गावरान आमटी आपण म्हणू शकतो, जी बाजरीच्या भाकरीसोबत अजूनच लज्जत वाढवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.